पीसीएमसीमधील नामांकित रिअल इस्टेट कंपनी साई निसर्ग लँडमार्क एलएलपीने आपल्या आगामी स्कायलक्स या प्रीमियम निवासी प्रकल्पाचे अनावरण केले आहे. सेंट्रल चिंचवड येथे उभारण्यात येणारा हा प्रकल्प पीसीएमसीमधील जपानी लँडस्केप प्रेरित निवासी प्रकल्प ठरणार आहे. सुमारे 3.5 एकर क्षेत्रावर विकसित होणाऱ्या या प्रकल्पात 85 टक्क्यांहून अधिक भाग हिरवळ आणि खुल्या जागांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. 28 मजली भव्य इमारतीत 2, 3 आणि 4 बीएचके प्रीमियम घरे उपलब्ध असणार आहेत. प्रकल्पाचे अनावरण कंपनीचे संचालक डॉक्टर संजय पटेल आणि सुजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आधुनिक वास्तुकला आणि निसर्ग सौंदर्याचा समतोल राखत दर्जेदार जीवनशैली देण्याचा कंपनीचा मानस व्यक्त केला. या प्रकल्पात Zen garden, swimming pool, yoga centre, खेळाची मैदाने, को वर्किंग स्पेस, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष क्षेत्र यासह 50हून अधिक सुविधा उपलब्ध असणार आहेत. उत्तम कनेक्टिव्हिटी, मेट्रोची सुविधा आणि प्रमुख मॉल्स आणि हॉस्पिटल जवळील स्थानांमुळे स्कायलक्स हा प्रकल्प भविष्यातील पीसीएमसीमधील एक महत्त्वाचा शहरी लँडमार्क ठरणार आहे.
सर, काय सांगाल, स्कायलक्स हा प्रोजेक्ट आपण लॉन्च करत आहात, यामध्ये टॉवर किती असणार आहेत आणि अम्युनिटीज काय असणार आहेत?
या स्कायलक्स प्रोजेक्टला तीन टावर आहे, ए, बी आणि सी. येथे सध्या ए आणि बी फुल्ली सँक्शन टावर आहे. ए बिल्डिंगला बेसमेंट, ग्राउंड लेवल आणि upper level plus 26 floor आहे. बी बिल्डिंगला basement, ground level, upper level plus 25 floor आहे. थर्ड तो जो टावर आहे तो आता लगेच आम्ही उभारणार आहोत. जनरली डेव्हलपर्स लोकांच्या बिल्डिंगचे सँक्शन दोन, चार, पाच वेळा घेतात, पण आम्ही काय केलं की इथे आमचे दोन्ही टावर फुल्ली सँक्शन आहे. जर कुठल्याही ग्राहकाला आज 25 मजल्यावर फ्लॅट घ्यायचे असेल तर आम्ही त्यांना आज विकू शकतो आणि आजच त्यांचे अग्रीमेंट करू शकतो.
यामध्ये कशा प्रकारच्या अम्युनिटीज आहेत, काय सांगाल?
टोटल 52 अम्युनिटीज आहे. या अम्युनिटीजमध्ये आम्ही तुम्हाला यांचं डिटेल शेअर करू, पण सर्वात महत्त्वाचं, right from children to the senior citizen. आता मुलांना खेळायलासाठी खाली टोटल दोन लेवलला आम्ही हा पूर्ण प्रॉपर्टी आम्ही डिवाइड केलेला आहे. ग्राउंड लेवल आहे. ग्राउंड लेवलला 32,000 स्क्वेअर फीटचे आपण अम्युनिटीज देतोय. तिथे क्रिकेट पिच पासून, बॅडमिंटन कोर्ट पासून, तिथे लहान मुलाला खेळायलासाठी एक वेगळं टॉडलर झोन एक तिथे निर्माण करतोय. प्लस टेम्पल आहे, स्विमिंग पूल आणि 2000 स्क्वेअर फीटचं क्लब हाऊस आपण उभारतोय. त्याच्यानंतर अप्पर लेवलला परत 20,000 स्क्वेअर फीट प्लस मध्ये आपण तिथे पोडियम अम्युनिटीजवर आपण एक उभारतोय. त्याच्यात सर्वात महत्वाचं असं आहे की क्रिची सुद्धा आहे. आता जनरली मोठ्या टावरला आई बाबा दोन्ही कुठेतरी कामाला असतात. लहान मुलांना खेळायसाठी ते लोक काय करतात, बाहेर मुलांना पाठवतात बेबी सिटिंग म्हणून. तिथे ना करताना इथे याच प्रोजेक्टला तसं केलेलं आहे. प्लस लहान मुलांना खेळायसाठी गेमिंग झोन म्हणून एक पूर्णपणे गेमिंग झोन आपण उभारतोय. त्याच्यानंतर मिडल एजला एक स्पा आहे, सोना बाथ आहे, स्टीम बाथ सुद्धा आहे. सिनियर सिटीजनला लायब्ररी आहे, त्यांना एक वेगळं एक सिनियर सिटीजनसाठी एक गेमिंग झोन ठेवलेला आहे. असं असंख्य वेगळं आपण अम्युनिटीज आम्ही उभारलेलं आहे.
कमर्शियल प्रॉपर्टी काही काढली?
नाही, इथे अजिबात नाही. This is a 100% fully residential. आणि आमचं थीम असं आहे, आपण बाय पार्क करा, घर तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे.
म्हाडासाठी?
बाय पार्क नाही.
म्हाडाला इथं लागू नाहीये, कारण आपल्याला इंडस्ट्रियल टू रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला 2 BHK ची जे आपल्याला जे साईज दिलेली आहे म्हाडा, ते त्या प्रमाणात काही फ्लॅट करावं लागतात, त्यामुळे म्हाडा अप्लिकेबल नाही.
It's a 100% MHADA free project.
काय स्क्वेअर फीटचे हे फ्लॅट असणार आहेत? किती BHK असणार आहेत?
2 BHK जे आहे ते मी मगाशी तुम्हाला सांगितलं, ते जवळजवळ 700 स्क्वेअर फूट कार्पेटचे असणार आहे. 3 BHK सरासरी 1250 ते 1250 आणि 1500 दोन सेगमेंटमध्ये आहे आणि 4 BHK आहे ते 1700, 1750 स्क्वेअर फूटचे आहे.
साधारणतः क्रायटेरिया काय जाऊन आता फ्लॅट घेणारा जो आहे, क्रायटेरिया?
कशासाठी?
हा, yes, it's a very good question, sir. आता इथे हा जो एरिया आहे ते IT, auto, pharma, बँकिंगचं एकदम सेंट्रल कोर एरिया आहे. हिंजवडीला IT मध्ये काम करणारा माणूस पण जर इथे स्थानिक इथलं पिंपरी चिंचवड मधलं असेल, तो इथे राहतो. सो our target is की 2 BHK एक छोटं फ्लॅट डिझाईन केलेला आहे, पण 3 आणि 4 BHKचं प्रशस्त फार मोठे फ्लॅटचे आपण डिझाईन केलेलं आहे. So HNI, high net worth income मधलं जे ग्रुपमधलं जे व्यक्ती आहे, त्याच्यासाठी आपण हा इथे प्रोजेक्ट आपण उभारतो.
सर, हे चिंचवड सेंट्रल पार्क म्हणून तुम्ही उभारताय आणि याच्यामध्ये लक्झरी काय अम्युनिटीज आहेत, ऑदर जे प्रोजेक्ट आहेत आणि याच्यामध्ये काय फरक आहे? जास्त हायलाइट काय करताय?
Highlight, 85% of the total project साहेब हा ओपन आहे. म्हणजे ही तुम्हाला सांगू इच्छितो की असं कुठेही प्रोजेक्ट नाही, 3.5 एकरचा प्लॉट, त्याच्यामध्ये 85% पूर्ण ओपन, फक्त 15% मध्ये आपण बिल्डिंगचं फुटप्रिंट उभारतोय. आजूबाजूला तुम्ही पाहत असेल तर तुम्हाला फार मोठे मोठे स्कीम दिसणार. तिथे आपण असं नको बोलायला, पण एक शब्द आहे, कॉन्क्रीटचे जंगल. तसं नसताना इथे जॅपनीज गार्डन तुम्ही अनुभवा, ह्या थीमनी आम्ही आलो.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे. सिनियर सिटीजन साठी तुम्ही म्हणले की लहानांपासून म्हणजे जे वृद्ध नागरिक आहेत त्यांच्यासाठी, पण यामध्ये नागरिकांसाठी काय करणार आहात? ज्येष्ठ नागरिकांसाठी असे काही अम्युनिटी आहे का जे की तुम्ही हायलाइट करणार आहात?
हो, मी तुम्हाला सांगितलं, एक वेगळं झोन आपण निर्माण केलेला आहे सिनियर सिटीजनसाठी. एक जसं आपण चिल्ड्रन प्लेसाठी एक वेगळे एरिया आपण एक ठेवलेलं असतं, रिझर्व केलेलं असतं, तसं सिनियर सिटीजनसाठी आपण कॅनोपी पार्क उभारतोय.
मग तिथे लोक, सिनियर सिटीजन लोक तिथे गेट टुगेदर होईल, जेणेकरून त्यांच्या एक चांगले एक जनरली सोसायटीमध्ये राहणारे लोक थोडेसे आपण पाहिलं तर एक दुसऱ्या संघात जास्त ते त्यांचे ते कम्युनिकेशनमध्ये कमी राहतात. पण तसं न करता इथे 85% आपण ओपन स्पेस दिल्यामुळे ते लोक त्यांना एक त्यांचं पण गेट टुगेदर रोज राहू शकणार, तसं आपण तिथे केलेलं आहे.
तर गेल्या 2 दशकामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये वेगवेगळे चांगले प्रोजेक्ट तुम्ही उभे केले. याच्यामध्ये थोडंसं नोटेबल अशा दोन चार प्रोजेक्ट सक्सेसफुल तुम्ही सांगू शकाल त्याच्यात?
<clears throat> मोशीमध्ये आम्ही सह्याद्री प्लुमेरिया म्हणून आहे, तो जवळजवळ 750 फ्लॅटचा प्रोजेक्ट आम्ही तिथं उभारलेला आहे. सुबेरी म्हणून आम्ही 300 फ्लॅटची ती स्कीम आम्ही तिथे केलेली आहे. ऑलरेडी लोक तिथं आज त्या ठिकाणी राहत आहेत. त्यानंतर वाकडमध्ये ज्या ठिकाणी सिद्धी निसर्ग सिद्धी तो एक प्रोजेक्ट आहे आणि निसर्ग बेलरोज ते वाकडमध्ये आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत.
निसर्ग बेल रोड.
रावेतमध्ये आपण फॉरेस्ट हिलक्रेस्ट म्हणून जो दुर्गा टेकडीच्या एकदम समोरचा एरिया आहे, तिथं आपण तो हिलक्रेस्ट म्हणून तो प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. उद्योगनगरमध्ये जिथं आपण काम राहतोय तिथंच आपण सफायर म्हणून एक नवीन प्रोजेक्ट तिथं आपण मोठा प्रोजेक्ट काम केला आहे. आणि वाकड भूमकर चौकामध्ये ट्विन टावर हा एक प्रोजेक्ट आमचा.
सर, आमच्या प्रेझेंटी पॅन पुणे प्रेझेंटी आहे, म्हणजे राईट फ्रॉम सिल्वर पासून, लॉ कॉलेज रोड पासून, प्रभात रोड पासून, नवी पेठ पासून, कर्वेनगर पासून, औंध पासून, चिंचवड पासून, मोशी पासून, मी तुम्हाला बाउंड्री देतो, पुनवळे पासून रावेत पर्यंत प्रत्येक ठिकाणी आमचे प्रोजेक्ट आज पण सुरू आहे.
सर, आतापर्यंत किती प्रोजेक्ट हँडओव्हर केले?
We have already completed 74+ project, छोटे मोठे.
आणि कुठली बँक फायनान्स तुम्ही सजेस्ट करू?
वेगवेगळ्या बँक.
डिपेंड्स ऑन the, आता बँकिंगचं वेगळं, प्रत्येक काय क्रायटेरिया वेगळा आहे.
बँके पण
साहेब, तुम्ही स्वतः नगरसेवक होता, त्यामुळे तुम्हाला वयस्कर लोकांची स्ट्रॅटर्जी काय असते ती साधारणतः कल्पना आहे.
बरोबर.
तर या प्रोजेक्टमध्ये आणि बाकीचे जे होणारे आहेत प्रोजेक्ट, त्याच्यात डिफरन्शिएट काय असणार?
नाही, बाकी जे प्रोजेक्ट आता जे झालेले आहेत तर त्यामध्ये कदाचित एवढी ओपन स्पेस नव्हती आमची, पण ह्या ठिकाणी आम्हाला ते शक्य झालेलं आहे, कारण ओपन स्पेस भरपूर मिळालेले आहेत. आणि सिनियर सिटीजनसाठी जे आपले गार्डन्स आहेत किंवा सिटिंग एरिया आहेत किंवा त्यांना जे आपण इको फ्रेंडली ज्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी आपण इथं सगळ्या घेतलेल्या आहेत. हे महत्वाचं आहे.
सर, हा किती एकरमध्ये हा प्रोजेक्ट आहे?
हा टोटल 3.5 एकरमध्ये प्रोजेक्ट.
जापनीज संकल्पना घेऊन आपण हा प्रोजेक्ट आलाय. याच प्रकारे पुढच्या अजून काही प्रोजेक्टचं प्लॅनिंग आहे आपलं?
हा, आता ह्या ठिकाणी आम्ही जे आपण प्रोजेक्ट घेतलेला आहे, थीम घेतलेली आहे, तर आता नवीन आपला जो आमचा रहाटणीला जो प्रोजेक्ट होतोय तर त्याचे अजून आमची संकल्पना चाललेली आहे की तिथं कुठला आपण थीम घ्यायची, ती लवकर.
सर, इथला रेरा कधीचा आहे?
हा रेरा जवळजवळ एक वर्ष होता ना, एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
नाही, कधीपर्यंत आहे कम्प्लिशन?
कम्प्लिशन
2030. 2030.
30.
सर, ग्राहकांना काय आवाहन करणार आहात आपल्या प्रोजेक्टवर?
ग्राहकाला एकच आव्हान आहे, एक तर आमची लेगसी पहा, आमच्या प्रोजेक्टचं डिझाईन पहा, डिझाईन नंतर प्रोजेक्टमधले अम्युनिटीज पहा आणि सर्वात महत्त्वाचं लोकेशन, लोकेशन अँड लोकेशन. या सगळे पॅरामीटरमध्ये हा प्रोजेक्ट फिट बसतो. Thank you.
Thank you.